ठिकाणी मोठ्या प्रमाणात
भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या भारत माता की
झेंडा खाली.
पाणी चोर अधिकाऱ्यांचा, पाणी चोर अधिकाऱ्यांचा, पाणी चोर अधिकाऱ्यांचा.
भ्रष्ट अधिकाऱ्यांना काढलाच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना काढलाच पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा.
पाणी आमच्या
पाणी आमच्या हक्काचं.
महानगरपालिकेचं भ्रष्ट प्र- प्रशासन आहे, त्या लोकांनी अजूनपर्यंत टायमिंग नाही दिलंय, कारण कल्याण पूर्वेच्यावर खरोखर अन्याय होत आहे. कारण एकशे पाच एम एल डीचं पाणी खर फक्त इथे बहात्तर एम एल डी पाणी येतो का कल्याण पूर्वेला? तुमच्या कल्याण पश्चिमेला का पाणी दिला का? इथे डोंबिवलीला का पाणी पुरवता? पाच एम एम एल डीचं पाणी आम्हाला कल्याण पूर्वेसाठी होतं, तोही अजून दिला गेला नाही. त्यासाठी या कल्याणकरांना पाणी मिळत नाही. बाकीच्या क- कल- डोंबिवलीमध्ये बोला, कल्याण पश्चिममध्ये बोला, दोन दोन टाइम त्या अधिकाऱ्यांना पोचतात का हे महानगरपालिका? हेच तर आम्हाला बघायचं आहे. अधिकारी एका भ्रष्ट अधिकाऱ्यांना आम्हाला पाणी चोर अधिकाऱ्यांचे निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. हाय हाय, भ्रष्ट अधिकारी हाय हाय.
जातो किती महिन्यापासून हा पाण्याचा त्रास सहन करतो. हे मोठे अधिकारी मस्त बिसलरीचं पाणी आरो लावून बसले. चाळीवाल्यांना कोण समजणार? त्यांच्याकडे पाणी नाहीये, पाणी दूषित येतं, पाण्यामध्ये किडे येतात आणि वरून आलावून त्यांना पाणी उकळून प्या. किती दिवस असं करणार? आमच्या पण काही समस्या आहे, आमचीही लेकरं बाळ आहे, त्यांच्यासाठी कोण विचार करणार? त्यांच्यासाठी पण त्यांनी विचार करायला पाहिजे. आम्हाला
की नाही मग पाणी नाही आमच्याकडे. हे काय?
गरीब माणूस कुठून आणणार बिस्लेरी रोजचं ते पण? आणि आता बिस्लेरी पण महाग आहे, पन्नास रुपये. तर रोज बिस्लेरी आणून नाही पिऊ शकत आणि गरम पाणी पण किती पिणार? सिलेंडर पण जातो त्याच्यामुळे. तर पाणी हवंच आहे आणि पावसाळ्यात तर खूप घाणी पाणी येते, खूपच कमी पाणी येते. चार चार दिवसांनी पाणी येते, पाच पाच दिवसांनी पाणी येते, ते पण घाण येते पाणी पूर्ण गढूळ पाणी पिण्यात पिऊच नाही शकत आम्ही पाणी त्याच्यामुळे.
पण आज हा रास्ता रोको केलेला आहे, जनतेला वेठीस झालेलं, काय सांग?
आमचे प्रश्न सोडले तर आम्ही आम्ही कशाला रास्ता रोकणार? मेन प्रश्न तर पाण्याचा, पाण्याशिवाय जीवनच नाहीये हे सर्वजण जाणू शकतात. पाणी आम्हाला द्या ना, आम्ही पाणीच मागतोय, बाकी काय अधिकार नाही मागत.
टावरच्या लोकांना फुल पाणी देतात आणि चाळीवाल्यांना अजिबात पाणी देते, गढूळ पाणी येते, पिण्यासारखं पाणी नसतात. कसं प्यायचं पाणी? हा, एवढं घाण पाणी येते पिण्याचं. दोन दोन तुम्ही सांगा, आता टावरवाल्यांना, बिल्डिंग वाल्यांना फुल पाणी देतात हा, आणि चाळीवाल्यांना एकदम पाणी देत नाही तुम्ही लोक. हा, कसं पाणी प्यायचं? ना पाणी येते ते गढूळ पाणी येते, सांगा.
पासून पाच महिन्यापासून आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. रोज असंच येतो. इथे सुरेश केने तलखडे गोलवली गावमध्ये राहतो, पण रोजचाच प्रॉब्लेम आहे. पाणी वीस मिनिटं येतं, घाण येतं आणि नेहमीच येतो इथे, चकरा मारून जातो. थकलो आता आम्ही, म्हणून आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
कल्याण ईस्टला आता आंदोलन सुरू होतं. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत की कल्याण पूर्वसाठी पाच एम एल डी पाणी त्वरित द्यावे. पाच एम एल डी पाण्याचा विषय हा धोरणात्मक निर्णय आहे. जर देणं शक्य असेल तर आयुक्त महोदयांशी चर्चा करू एकदा आणि त्याची अं, शक्यता पडताळणी करू घेऊ. दुसरं आहे की त्वरित प्रेशर मीटर बसवण्यात यावे. त्याचं टेंडर आपण काढलेलं आहे फ्लो मीटरचं. दीड महिन्यात आपला फ्लो मीटर बारावे डब्ल्यू सी फ्लॅटला बसेल. त्याच्यामुळे कल्याण ईस्टला वेस्टला किती पाणी जात आहे त्याच्यात ट्रान्सपरन्सी येईल आणि आपल्याला झोनिंग व्यवस्थित सुरळीत ठेवण्यासाठी मदत होईल. तिसरा विषय आहे की काही ठिकाणी त्यांनी अनधिकृत अं, काही ठिकाणी अनधिकृत कनेक्शन आहे, ते त्वरित कापून टाका. हे त्वरित चेक करायला सांगतो अधिकाऱ्यांना. अनधिकृत कनेक्शन असेल तर ते काढून टाका.
Thank you.